प्रजासत्ताक दिनासाठी उपस्थित सर्व गावकरी मंडळी आणि संपूर्ण भारतवासी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता विद्यार्थी मित्रांनो, 26 जानेवारी म्हणजे काय हे बरंचसं आपल्या भारताला म्हणजे आज हा 77वा प्रजासत्ताक दिन आहे. प्रजासत्ताक दिन म्हणजे काय हे थोड्याफार प्रमाणात सर्वांना समजलेलं आहे. तत्पूर्वी माझ्या मनात ज्या दोन गोष्टी आहेत संविधानाच्या बद्दल, त्या मी आपल्याला सांगणार आहे. त्या आपण 2 मिनिटं शांत चित्ताने ऐकाव्या. प्रजासत्ताक दिन म्हणजे काय, तर प्रजेने प्रजेसाठी किंवा लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेली सत्ता म्हणजे प्रजासत्ताक दिन. भारताला 1947 रोजी स्वातंत्र्य मिळालं. त्याच्यानंतर जवळपास 3 वर्ष परिश्रम घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान प्राप्त करून दिलं. 26 जानेवारी 1950 रोजी या दिवसापासून या संविधानाची अंमलबजावणी झाली. हे संविधान आपल्यापर्यंत बाबासाहेबांनी दिले, त्यावेळेस त्यांनी जनतेला आवाहन केलं. हे संविधान देताना त्यांना आनंद झाला, त्यासोबतच त्यांनी थोडी नाराजी व्यक्त केली की मी तुमच्यासोबत हे संविधान देत आहे, याचा संविधानाचा वापर जर लोकांनी चांगल्या पद्धतीने केला तर हे संविधान यशस्वी होईल. या संविधानामध्ये भरपूर नोंदी केलेल्या आहेत, त्याचा अभ्यास आपण आयुष्यभर बी करू शकत नाही, एवढं मोठं ते योगदान आहे. पण तत्पूर्वी त्या संविधानामध्ये महत्त्वाचे मूलभूत तत्व सांगितलेले आहेत. त्या मूलभूत तत्वामध्ये नागरिकांना किंवा भारतातील सर्वच व्यक्तींना त्यांचा अधिकार आणि कर्तव्य बजावण्याची संधी दिलेली आहे. आपण पाहत असतो, जनता आपल्या अधिकाराशी भांडत, अधिकार मिळवण्यासाठी भांडत असते, पण तो अधिकार गाजवताना आपली जबाबदारी किंवा कर्तव्य विसरून जाते. आपण इथं उपस्थित जेवढे व्यक्ती आहात, विद्यार्थी असेल, शिक्षक असेल, गावकरी मंडळ असेल, संविधानामध्ये बाबासाहेबांनी सर्वात महत्त्वाची गोष्ट जे नोंद केलेली आहे की मूलभूत शिक्षण, मूलभूत प्राथमिक शिक्षण हे गरजेचं आहे. त्यासाठी प्राथमिक शिक्षण देत असताना गव्हर्नमेंटने विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधा पुरवण्याचं म्हणजे कर्तव्य बजावत आहे. ते कर्तव्य बजावत असताना शाळेच्या माध्यमातून किंवा गव्हर्नमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जर काहीतरी मिळत असेल तर त्याचा पुरेपूर फायदा घेऊन विद्यार्थ्यांनी त्याचं अवलोकन करायला पाहिजे, त्या जबाबदारीनं पालन करायला पाहिजे. पुस्तकं वगैरे काही जे साहित्य देत असेल ते जबाबदारी पार पाडायला पाहिजे. त्यासोबतच मुलांच्या आईवडिलांची सुद्धा एक जबाबदारी आहे की शाळेतून विद्यार्थ्यांना शिक्षकांनी जे शिक्षण दिलेलं आहे त्यांच्यावर घरी लक्ष ठेवलं पाहिजे, जेणेकरून शिक्षकाचं जे योगदान आहे ते संपूर्ण होण्यास मदत होईल. त्यासोबतच शाळा समिती असेल, ज्या अर्थी आपण शाळा समितीचे अध्यक्ष बनतो, आपला मुलगा शाळेमध्ये असेल तेव्हाच ते अधिकार आपल्याला प्राप्त होतो. इथं असलेल्या उपस्थितांपैकी कोणाला जर वाटलं की आपण व्हायचं तर आपण ते होऊ शकत नाही, तो आपला अधिकार नाही. परंतु ज्याचा अधिकार आहे त्या व्यक्तीनं शाळा समिती व्यवस्थेमध्ये सहभागी झाल्यानंतर त्यांचं कर्तव्य बजावण्याची तयारी दर्शवली पाहिजे. आजच्या परिस्थितीमध्ये शाळा समिती व्यवस्थेचं काम व्यवस्थित चालू आहे, अध्यक्षांचं त्यांच्यावर पूर्ण लक्ष आहे. त्याच्यानंतर आहे शिक्षकांची जबाबदारी. तर आपण ज्या वेळेस पाहत आहे तेव्हापासून बरेच शिक्षक आले, त्यांनी त्यांच्या परीने जबाबदारी पार पाडली. शिक्षक लोक जबाबदारी पाडत असताना त्यांना पगार मिळतो. सांगायचं म्हटलं म्हणजे त्यांना तो अधिकार आहे, पण त्या पगारासोबतच अधिकार असताना त्यांनी कर्तव्य बजावले पाहिजे. आजच्या परिस्थितीमध्ये आपले धामोळकर सर त्याचे पूर्णपणे जबाबदारी घेऊन काम करत आहे, याचा मला आनंद आहे. सर्वांना कदाचित बऱ्याचशा लोकांना आज पहिल्यांदा शाळेमध्ये आले असतील. धामोळकर सर मुख्याध्यापक म्हणून रुजू झाले त्या दिवसापासून शाळेची प्रगती व्हायला चालू झालेली आहे, हे कोणाला सांगायची गरज नाही. त्यासोबत त्यांचे तायडे सरांनी दोघांनी मिळून सरांनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे प्रगती होत आहे. परंतु एक गावकरी म्हणून आपली पण जबाबदारी आहे. सरांनी जे आवाहन केलेलं आहे त्यांच्या त्यांच्या परीने त्यांनी ते द्यावं, हे माझी सुद्धा सर्वांना विनंती आहे. आता राहिली गावकऱ्यांची जबाबदारी. शाळेचा आतमधला परिसर शिक्षकांनी स्वच्छ केलेला आहे, परंतु गावकऱ्यांची जबाबदारी आहे की शाळेच्या बाहेरचा परिसर सुद्धा स्वच्छ झाला पाहिजे. तर माझं असं मत आहे की आपण सर्वांनी एक शपथ घ्यायची आपल्या शाळेचा परिसर स्वच्छ करण्यासाठी. मी सर्वांना विनंती करेन, आपण हात पुढे करू. सर्वांनी, सरांनी आपल्याला एक शपथ दिलेली आहे, ते तर आपण पाळूच, पण एक गावातील व्यक्ती म्हणून आपल्याला जबाबदारी पाळायची आहे. सर्वांनी हात पुढे, विनंती करून हात पुढे करा.
एक साथ खड़े होंगे, खड़े हो। हाँ, समोर हात करा.
मी गावातील एक सुज्ञ नागरिक म्हणून शपथ घेतो की शाळेच्या परिसरातील वातावरण स्वच्छ ठेवण्याचा मी प्रयत्न करीन. धन्यवाद.